रिद्धपूर येथे मराठी भाषा विद्यापीठाच्या स्थापनेसह परिसराचा सर्वांगीण विकास करण्यात येणार असून राज्यातील महानुभाव पंथाच्या विविध तीर्थस्थळांचाही विकास करण्यात येईल, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. राहुरी महानुभाव संस्थेतर्फे महानुभाव संप्रदायामध्ये सेवाभावी काम करणाऱ्या व्यक्तींना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी पिंपळा हुडकेश्वर येथील निळभट्ट भांडारेकर सभागृह येथे महाकाव्य प्रवचन सोहळा समितीतर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. उत्तर प्रदेशचे आमदार मुकेश चौधरी यांच्यासह महंत न्यायबास बाबा, महंत कांजरेकर बाबा, महंत माहूरकर बाबा, महंत कापूस तळणीकर बाबा, महंत प्रकाशमणी विद्वांस बाबा, महंत वायंदेशकर बाबा, महानुभाव सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश आवलगावकर, प्रवीणराज शास्त्री शेवलीकर तसेच उद्योगपती मनोज मलिक, सुखपाल सिंग, अजय ढवंगाळे यावेळी उपस्थित होते.